जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा चांगला उपक्रम 600 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा गौरव ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी राबवला असून भविष्यात विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही दोघेही तत्पर राहू, असं प्रतिपादन आमदार योगेश टिळेकर यांनी सातवनगर येथे बोलताना केलं आहे. भाजप युवा मोर्चाचे पुणे शहर सरचिटणीस ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आणि शिवव्याख्याते राकेश पिंजन सरकार यांचं व्याख्यान आणि विद्यार्थी पालक स्नेह मेळावा कार्यक्रमाचं आयोजन SNBP स्कूलच्या सभागृहात केले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आमदार टिळेकर हे बोलत होते. यावेळी उद्योगपती सुनील आबा सातव, सुनील म्हस्के, डॉक्टर विवेक पुराणिक, भाजप नेते रविभाऊ तुपे, आकाश डांगमाळी, विकास भुजबळ, SNBP स्कूलच्या प्रिन्सिपल रुपाली हार्डी, माजी नगरसेविका विजया वाडकर, इम्तियाज मोमीन, योगेश सूर्यवंशी, बाळासाहेब घुले, अमर गव्हाणे, हनुमंत घुले, दिलीप गुजर, धनंजय माळी, पोपट वाडकर, शोभा लगड, स्वाती कुरणे, अश्विनी सूर्यवंशी, छाया गदादे, स्मिता गायकवाड, दीपाली माटे, RSS प्रचारक आप्पा हडगे, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास लगड, डॉक्टर यादव, योगेश सातव, रामदास मस्के, संजय भुजबळ, बापू मिरेकर, राजेश कांबळे, अमित वाडकर, फरदीन भिश्ती, सुशांत सातव, संजय भुजबळ, प्रवीण भोसले, सचिन सातव आदी मान्यवर आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालक, प्रभाग 26 मधील नागरिक उपस्थित होते. प्रभाग 26 मध्ये विद्यार्थ्यांना खेळासाठी मैदाने नाहीत, सुविधा नाहीत, त्यांच्या विकासासाठी पोषक वातावरण नाही. या प्रश्नाकडे आयोजक ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी आमदार योगेश टिळेकर यांचं लक्ष वेधलं. यावेळी शिवव्याख्याते राकेश पिंजन सरकार यांचं व्याख्यान संपन्न झालं. मान्यवर नेत्यांच्या हस्ते यावेळी दहावी आणि बारावीमधील पहिल्या तीन क्रमांकांमधील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना यावेळी स्मार्टफोन, स्मार्ट वॉच, इयरबड, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपस्थित शेकडो विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रमोददादा सातव यांनी केले, तर आभार विकास भुजबळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ॲडव्होकेट प्रमोददादा सातव विचार मंचच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
गुणवंत विद्यार्थी ज्यांनी दहावी आणि बारावीमध्ये वर्षभर चांगली मेहनत घेऊन चांगले गुण मिळवले आणि त्यानिमित्तानं त्यांनी केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक करावं, त्यांना शाबासकी द्यावी, त्या मिळालेल्या शाबासकीतनं चांगलं अजून पुढे काम करावं, चांगलं शिक्षण घ्यावं, या भूमिकेतनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. मी प्रमोदचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या परिसरातील मुलांचा अशा पद्धतीचा गुणगौरव कार्यक्रम घेतला, त्याबद्दल त्याचा अभिनंदन. पुढच्या आयुष्याचं जे स्वप्न पाहिलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना आवश्यक असलेली ऊर्जा मिळवण्यासाठी आई तुळजाभवानी त्यांना शक्ती द्यावी अशी शुभेच्छा आजच्या निमित्तानं व्यक्त करतो. परिसरातल्या नागरिकांना सुद्धा शुभेच्छा व्यक्त करत असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीनं या देशामध्ये काम करतायत, या राज्यामध्ये या राज्याचे अतिशय कार्यक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत, तेच काम या शहरामध्ये, या प्रभागामध्ये यावं, यासाठी पुढच्या काळामध्ये नागरिकांना शुभेच्छा व्यक्त करतो. मी स्वतः कार्यकर्ता म्हणून आजही विधान परिषदेचा आमदार झालो तरी अशा पद्धतीचे कार्यक्रम मी आणि माझे सगळे सहकारी करत असतात. त्यामुळे वेगळ्या वेगळ्या प्रभागामध्ये, वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये, वस्त्यांमध्ये कार्यक्रम आहेत. आज नाही, निवडणूक आली म्हणून नाही, तर गेले वर्षानुवर्ष माझे सहकारी या ठिकाणी काम करतात.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आज आपली ही पुण्यभूमी आहे आणि आज आपल्या भागामधील प्रभाग 26मधील विद्यार्थ्यांचा सत्कार होत असताना सन्माननीय आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आजचे मुख्य वक्ता राकेशजी पिंजन सरकार यांचं मार्गदर्शन आजच्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांना लाभलं आणि जवळजवळ 600पेक्षा जास्त 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. पर्यंत आम्ही सामाजिक उपक्रम घेत आलो, मग ते ज्येष्ठांसाठी असतील, नागरिकांसाठी असतील, महिलांसाठी असतील, लहान मुलांसाठी असतील. दरवर्षी आम्ही रोजगार मेळावा माझ्या वाढदिवसानिमित्त घेतच असतो, पण 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा अशी आमची प्रामाणिक इच्छा या ठिकाणी होती. आणि आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी अध्यक्ष म्हणून सन्मान्य आमदार योगेश अण्णा टिळेकर यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आम्हाला लाभली राहिले. त्याच पद्धतीने हडपसरमधील असंख्य जाणती मंडळी आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिले. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमात हा संदेश देतो की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याच्यापेक्षा भव्य दिव्य स्वरूपाचं काम आम्ही या ठिकाणी करून दाखवू. नागरिकांचे एकूण एक प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न पुणे महानगरपालिका असन, राज्य शासनाच्या कुठल्याही योजना असतील त्या तळागाळातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आम्ही या ठिकाणी ठेवलं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदार या सर्वांना एकत्र घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि एक चांगल्या पद्धतीचे स्वराज्य आपल्याला निर्माण करून दिलं, त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी या ठिकाणी नक्कीच निश्चित करू. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.